नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील प्रमुख बंदरे, त्याच्यामध्ये पूर्व किनाऱ्यावरील बंदरे आणि पश्चिम किनाऱ्यावरील बंदरे हा घटक संपूर्णतः ट्रिकद्वारे आपण पाहणार आहोत. तर हा घटक सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका, तर तुम्हाला नक्की सर्व स्पर्धा परीक्षांना एक मार्काला फायदा होऊन जाईल. तर या ठिकाणी ट्रिक दिलेले आहेत. तर आता पहिल्यांदा आपण ट्रिक वाचून घेऊया. तातूचे धनुष्य एक पहिली ट्रिक आहे. दुसरी ब कोळसा हळद आवी, तिसरी ट्रिक आहे ओपी आणि एपी अशी ट्रिक आहे. तर पहिली ट्रिक बघूया, तातूचे धनुष्य एक. तातू नावाचा व्यक्ती आहे, धनुष्य त्याच्या हातामध्ये किती आहे? एक आहे. तातूचे धनुष्य एक. ठीक आहे. आता तामिळनाडू, आता ही ट्रिक आपण जाणून घेऊया. तासाठी तामिळनाडू. आता तू साठी बंदराचं नाव आहे, पूर्व किनारपट्टीवरील बंदर पाहतोय, लक्षात घ्या. तू साठी तुतीकोरीन नावाचं बंदर आहे. परचेसाठी चेन्नई नावाचं बंदर आहे आणि धनुष्यसाठी धनुष्यकोडी हे नावाचं बंदर आहे. ए साठी एन्नोर नावाचं बंदर आहे. म्हणजे पूर्व किनारपट्टीवरील बंदर आहेत. म्हणजे तामिळनाडू राज्यामध्ये किती आहेत? तुतीकोरीन, चेन्नई, धनुष्यकोडी आणि एन्नोर अशी बंदरं आहेत. आता ही पहिली ट्रिक झाली. दुसरी ट्रिक जाणून घेऊया. ब कोळसा हळद आवी. ब साठी या ठिकाणी बंगाल म्हणजे पश्चिम बंगाल लक्षात ठेवायचं आहे. ब कोळसा, को साठी या ठिकाणी कोलकाता, कोलकाता हे बंदर आहे. ह साठी हल्दिया नावाचं बंदर आहे. हे बघा, पश्चिम बंगालमध्ये कोलकाता आणि हल्दिया नावाची बंदर आहेत पूर्व किनारपट्टीवरची. आता आवी म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये विजयवाडा, सॉरी आंध्र प्रदेशमध्ये विशाखापट्टणम, आंध्र प्रदेशमध्ये विशाखापट्टणम हे बंदर आहे. हा ठीक आहे. आता पुढे पाहूया ओपी आणि एपी. ओ साठी ओरिसा, ओरिसामध्ये पी साठी परादीप, ओरिसामध्ये परादीप नावाचं बंदर आहे. आता ए साठी या ठिकाणी अंदमान निकोबार, अंदमान निकोबार या ठिकाणी पोर्ट ब्लेअर, पोर्ट ब्लेअर नावाचं बंदर आहे. लक्षात घ्या, मी परत एकदा बंदरांची नावं सांगतो. तामिळनाडूमध्ये तुतीकोरीन, चेन्नई, धनुष्यकोडी आणि एन्नोर. ठीक आहे. आता ब साठी पश्चिम बंगाल, कोलकाता, हल्दी आणि आंध्र प्रदेशमध्ये विशाखापट्टणम, ओरिसामध्ये पारादीप, अंदमान निकोबारमध्ये पोर्ट ब्लेअर अशी बंदर आहेत. आता चेन्नई हे देशातील तिसऱ्या क्रमांकाचे मोठे बंदर आहे. आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम हे सर्वात खोल आणि भूबंदिस्त व उत्तम नैसर्गिक बंदर म्हणून याची ओळख आहे. आता कोलकाता हे बंदर हुगळी या नदीवर आहे, लक्षात घ्या. हल्दी हे भारताचे पहिले हरित बंदर बनलेले आहे. देशातील 13वे मोठे बंदर म्हणून पोर्ट ब्लेअर या बंदराकडे पाहिले जाते. तर आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत पश्चिम किनाऱ्यावरील बंदरे. तर या ठिकाणी आपण ट्रिक दिलेले आहेत बघा. महान मुंबईत गुजारा काओ पहिली ट्रिक आहे. कोका कोला आला केरळचा दुसरी ट्रिक आहे.
गोव्याचा मामा का नावा. आता कोको कोला आला केरळचा. किती मस्त आणि गमतीशीर ट्रिक आहे, तुमच्या सहज लक्षात राहू शकते. हे सर्व पश्चिम किनाऱ्यावरील बंदर आहेत. आता महान मुंबईत, आता महान म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये मुंबई हे बंदर आहे. त्याच्यानंतर JNPT हे बंदर नावाचं आहे, JNPT बंदर आहे. आता बघा इथं गुजारा, गुजरात राज्यामध्ये कांडला आणि ओखा नावाची बंदर आहेत. ठीक आहे, पहिल्या ट्रिकमध्ये झालं. आता दुसरी ट्रिक पाहूया. कोका कोला आला केरळचा. को साठी कोची नावाचं बंदर आहे, का साठी कालिकत नावाचं बंदर आहे, आ साठी अलेप्पी नावाचं बंदर आहे. हे केरळ या राज्यामध्ये 3 बंदर आहेत. आता तिसरी ट्रिक या ठिकाणी पाहणार आहे. गोव्याचा मामा का नावा. गोव्याचा मामा का नावा. गोवा या राज्यामध्ये मार्मा गोवा हे बंदर आहे. का साठी कर्नाटक या राज्यामध्ये नवे मंगळूर, नवे मंगळूर हे बंदर आहे. ठीक आहे, आता परत एकदा आपण बघूया. महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि JNPT, गुजरातमध्ये कांडला आणि ओखा, इथं कोची आणि कालिकत, आलेप्पी हे केरळमध्ये बंदर आहेत. गोव्यामध्ये मार्मा गोवा, कर्नाटकमध्ये नवे मंगळूर हे पश्चिम किनाऱ्यावरील सर्व बंदर आहेत, लक्षात घ्या. कांडला हे मुक्त बंदर म्हणजे फ्री पोर्ट म्हणून ओळखलं जातं. मुंबई हे भारताचे प्रथम क्रमांकाचे नैसर्गिक बंदर आहे. लक्षात घ्या, मुंबई हे भारताचे प्रथम क्रमांकाचे नैसर्गिक बंदर आहे. युरोपला सर्वात जवळचे बंदर म्हणून ओळखले जाते, तसेच भारताचे प्रवेशद्वार म्हणून देखील ओळखले जाते. आता मुंबई बंदरावरील ताण कमी करण्यासाठी JNPT या बंदराची निर्मिती झालेली आहे. हे कृत्रिमरित्या हे बंदर बनवण्यात आलेले आहे, JNPT नावाचे बंदर. कोची बंदरास अरबी समुद्राची राणी म्हणून ओळखले जाते किंवा म्हणतात. कोची हे नैसर्गिक बंदर आहे. बघा, तर आज आपण भारतातील प्रमुख बंदरे, त्याच्यामध्ये पूर्व किनाऱ्यावरील बंदरे व पश्चिम किनाऱ्यावरील बंदरे हे ट्रिकद्वारे पूर्ण पाहिले आणि थोडक्यात माहिती देखील बघितली. तर आवडल्यास व्हिडिओ तर कमेंट करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.